नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क हे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण जो काल अंदाज वर्तवलेला होता, तर हवामान विभागाने सतत आपल्याला अंदाजानुसार माहिती देण्याचा प्रयत्न करत असतं, परंतु त्या अनुषंगाने आपण जो व्हिडिओ आपल्या माध्यमातून बनविला होता त्यानुसार आपण बघू शकतो की हैदराबादपासून पुढे चक्रीवादळ हे सरकताना आपल्याला पाहायला मिळत होतं. आणि आपण बघू शकता की याचा जो परिणाम आहे तो नांदेड, अकोला, नागपूर, जळगाव, नाशिक या भागामध्ये पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याचा जो परिणाम आहे तो जास्त नांदेड, वाशिम, अमरावती, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला जास्त सक्रिय हे चक्रीवादळ दिसत आहे. तर नागपूर हा जो भाग आहे गोंदियाचा, या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकतो की पुढील काही तासांमध्ये हे चक्रीवादळ चंद्रपूर, नागपूर आणि गोंदिया इथून आपल्याला जाताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अमरावती, वाशिमचा काही भाग आणि नांदेड या भागामध्ये पुढील काही तासांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर मित्रांनो, त्यासाठी सतर्क राहणं गरजेचं आहे आणि पुढील काही तासामध्ये या भागामध्ये भरपूर पाऊस हा पडणारा असून नदी नाले ओढ्यांना पूर येऊ शकतो अशा स्वरूपाचं हे चक्रीवादळ आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते अशा स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर त्यासाठी मित्रांनो, आपण बघू शकता की हा जो भाग आहे तर हा भाग आपल्याला पाहायला मिळत आहे की पुढील काही तासांमध्ये नांदेड, वाशिम, चंद्रपूर, अमरावती, नागपूर, गोंदिया हा जो भाग आहे ह्या भागामध्ये पुढील काही तासांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो आणि त्या ठिकाणी खूप प्रमाणात नदी नाल्यांना ओल्या ओढ्यांना पूर येऊ शकतो. तर आपण आपल्या गेल्या व्हिडिओमध्ये आपल्याला जो अंदाज होता चक्रीवादळाचा तो आपल्याला आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि पुढील काही माहितीसाठी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती देत राहू. तर मित्रांनो, आपण सोलापूर जिल्ह्यात बघू शकता की सोलापूर जिल्ह्यात सध्या तरी पावसाचा काही अंदाज दिसत नाही. अकलूज असेल, सांगली असेल या भागामध्ये सध्याच ते पावसाचा काही अंदाज दिसताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर साताऱ्यात काही ठिकाणी, पुण्यात काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो. तर सोलापुरातही काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. तर अहमदनगरला बघू शकता आपण, अहमदनगर आणि औरंगाबाद या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर नाशिक, मालेगाव, वाशिम, पालघर आणि नंदुरबारचा काही, जळगावचा काही भाग या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, हे चक्रीवादळ काही ठिकाणी नुकसान करून शेतकरी बांधवांना पिकाचे आपल्या नुकसान होणार आहे. तर जे अरबी अरबी समुद्रातील चक्रीवादळ आहे तेही सध्या सक्रिय आहे. त्याची काही पुढील वाटचाल आहे ते आपण आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणारच आहोत. तर मित्रांनो, नागपूरच्या नागपूर, अमरावती, वाशिम आणि चंद्रपूर, गोंदिया हा जो भाग आहे तर ह्या ठिकाणी आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बघू शकता आपण तुम्ही. काही वर्ध्याचा भाग येऊ शकतो त्याच्यात. तर मित्रांनो, काही पांढरकवडाचा भाग आहे, यवतमाळचा भाग आहे, पण चंद्रपूरवरील उमरगाचा काही भाग आहे. या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. पुसदचा काही भाग येऊ शकतो याच्यात, अकोला वाशिमचा काही भाग आहे, हिंगोलीचा काही थोडाफार भाग येऊ शकतो याच्यात, अमरावती आर्वीचा भाग आहे, काही तबोडाचा पण भाग येतो. तर आपण वर पाहिलं तर मित्रांनो, बांद्राचा काही उमरखेडला गेलेला भाग आहे. तर त्या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता की पुढील काही तासांमध्ये पाऊस हा मुसळधार होणार आहे. तर त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांनी सतर्क राहणं गरजेचं आहे आणि कामाव्यतिरिक्त आपण बाहेर जाता कामा नये. आपली स्वतःची परिवाराची काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक शेतकरी बांधवाचं यूट्यूब चॅनल आहे आणि आपल्या चॅनलला आपण सपोर्ट करा, आपले व्हिडिओ शेअर करा आणि आपण कुठून पाहता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि पुढील व्हिडिओच्या पुढील हवामानात काय बदल होतो त्या त्यानुसार आपण आपल्यापर्यंत हवामान विभागाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.